श्री बालगोपाल तरुण मंडळ आयोजित चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत आजच्या दिवसातील पहिल्या सामन्यात शिवाजी तरुण मंडळानं संध्यामठ तरुण मंडळावर चार एक गोलनं विजय मिळवला. तर पाटाकडील तालीम मंडळ अ आणि ऋणमुक्तेश्वर तालीम मंडळ संघादरम्यान खेळवण्यात आलेल्या सामन्यात पीटीएम अ संघानं एकतर्फी विजय मिळवला. आजच्या दिवसातील दोन्ही सामने एकतर्फीच झाले. श्री बालगोपाल तालीम मंडळाच्या वतीनं चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. आजच्या दिवसातील पहिला सामना शिवाजी तरुण मंडळ आणि संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात खेळवण्यात आला. प्रारंभापासूनच सामन्यावर शिवाजी तरुण मंडळाचं वर्चस्व राहिलं. शुभम साळोखेनं सामन्याच्या बावीसाव्या मिनिटाला तिसाव्या मिनिटाला गोल केले. शिवाजीचा सॅनो पॅट्स यांनी पूर्वार्धात तर उत्तरार्धात संध्यामठकडून सिद्धेश साळोखे यानं गोल केला. शिवाजीच्या आकाश भोसले यानं सामना संपण्यापूर्वी दोन गोल नोंदवत चार एक न आघाडी घेऊन संघाला विजय मिळवून दिला. दुसरा सामना पीटीएम अ आणि ऋणमुक्तेश्वर तालीम मंडळ यांच्यात खेळवण्यात आला. सुरुवातीपासूनच हा सामना एकतर्फी झाला. सामन्याच्या सतराव्या मिनिटाला पीटीएमच्या ऋषिकेश मेथे यानं गोल नोंदवत संघाचं खातं खोललं. एकोणीसाव्या मिनिटाला सौरभ सालपे, चोवीसाव्या मिनिटाला ओंकार जाधव आणि बेचाळीसाव्या मिनिटाला रणजित विचारे यांनी गोल नोंदवत पीटीएम संघाला चार शून्य अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात गोलची परतफेड करण्यासाठी ऋणमुक्तेश्वरच्या तुषार पन्हाळकर, सोमेश पाडळकर, रविराज भोसले, ऋषिकेश पाडळकर यांनी केलेल्या चढाया फोल ठरल्या. पीटीएमच्या ऋषिकेश मेथेनं सामन्याच्या सदुसष्ट आणि अठ्ठ्याहत्तराव्या मिनिटाला गोल नोंदवत संघाला सहा शून्य अशा तगड्या गोलनी विजय मिळवून दिला.